बाजारपेठा नावारूपाला येत असतात. तर भविष्यामध्ये आपल्या स्वतःच्या बाजारपेठा नावारूपाला येणार आहेत या विश्वासाने आपल्याला पुढं जायचं आहे. तर अशा सर्व आशयाने आपला जर ह्या योजनांमध्ये, प्रकल्पांमध्ये जर विश्वास असेल तर आपणा सर्वांचं स्वागत आहे अशा प्रकल्पांसाठी जमीन मालक म्हणून आणि दुसरं म्हणजे गुंतवणूकदार म्हणून. आता मला माहिती आहे याच्यात कोण कोण कुठं कुठं आहे, आलं लक्षात. आता चर्चा केली तर कोणाच्या तरी नावारूपाला किंवा काय म्हणू शकतो आपण त्याला, आशयाला एका व्यक्तीला धरून एखादी गोष्ट प्रमोट केल्यासारखी वाटेल, म्हणून आता त्याच्यावरती मी उल्लेख करत नाही कोणाचा. पण आत्ता लाईव्हमध्ये देखील असे भविष्यातले जमीन मालक आहेत की ज्यांची अशा आशयाने जमीन आहे. निश्चितच तुम्ही म्हणताल की मग आम्ही नाहीत का? निश्चितच ए बी सी डीच्या बाहेर महाराष्ट्र राहणार नाही याची खात्री मी देतो, आलं लक्षात. पण जे कोणी अशा काय म्हणतो बदलाला सामोरं जाऊ इच्छित आहेत आणि महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये साक्षीदार होऊ पाहत आहेत, तर अशा सर्वांचं स्वागत आहे. की तुम्ही म्हणाल की मग तुम्हीच का हा आशय निवडला आहे? आज बाजारामध्ये सगळेजण आहेतच ना, आम्ही जाऊन तिथं जागा घेऊ शकतो, आमचा आम्ही नाही का प्रकल्प उभारणी करू शकतो. निश्चितच तुम्ही ते करा, त्याबद्दल तुम्हाला आमच्या शुभेच्छा. आमचं ध्येय धोरण एकच आहे की कष्टकरी, शेतकरी, भूमिपुत्र आणि जमीन मालक. तर हे आम्ही शेतकरी, कष्टकरी, भूमिपुत्र आणि जमीन मालक यांच्यासाठी करत आहोत. मग काय आश आशय असेल तर जो जमीन मालक आहे तर त्याच्या जमिनीचं मूल्यांकन हे पटीतच करण्यात येईल, त्याबद्दल जमीन मालकांनी निश्चिंत राहावं, नाही का. बाजारभावाच्या पटीमध्ये त्यांच्या जमिनीचं मूल्यांकन केलं जाईल. अगदी असं समजा की चार पाच वर्षानंतरचा जो तुमचा सरकार जमिनी घेणार आहे ते पटीत घेणार आहे, ठीक आहे, पण आत्ता सध्या तुमचा जो बाजारभाव चालू आहे तिथं आणि भविष्यात प्रकल्प पूर्णत्वाकडं गेल्यानंतर जो भाव असेल तर निश्चितच तुम्हाला समाधानकारक तुमच्या जमिनीचा भाव हा गृहीत धरला जाईल. आणि राहिली गोष्ट, बाकीचे म्हणतील की बघ आम्हाला ह्याच्यात काय फायदा, तर खुल्या बाजारात तुम्ही ज्यावेळेस जमीन घ्यायला जाल किंवा तिथं प्रकल्प उभारणीचा विषय तुमच्या जर ध्यानी असेल तर त्यामध्ये तुम्हाला जे काही स्पर्धेला, व्यावसायिक स्पर्धेला सामोरं जावं लागणार आहे. तर निश्चितच ही स्पर्धा इथं नसेल. इथं फक्त ना नफा न तोटा तत्वावरती सदरील प्रकल्प उभारणे जाणार आहेत. याचं कारण असं आहे की मी ग्रामीण भागात गेल्या तीन वर्षापासून जे काम करत आहे, तर अशा कामकाजादरम्यान माझ्या लक्षात आलं की ह्या सगळ्या परिस्थितीतून, ह्या अशाश्वततेतून, ह्या अस्थिरतेतून जर बाहेर पडायचं असेल तर काहीतरी आपल्याला रोजगार निर्मितीसाठी नाही का बाजारपेठा निर्मितीकडं लक्ष द्यावं लाग लागेल. तर अशा आशयाने ज्यावेळेस मी संबंधित आशयाने पुढं मार्गक्रमण करत होतो, तेवढ्यात महाराष्ट्रामध्ये जी काय म्हणतात ही दळणवळण क्रांतीची जी म्हणतात ना पहाट उजळायचं जस्ट नाही का म्हणतात त्याला की सुरुवातच होणार होती. आणि ह्या सगळ्या आशयामध्ये कुठंतरी बेसिक जे म्हणतो ना एखाद्या प्रकल्पा अगोदरची जी तयारी असते, तर त्या तयारीदरम्यान ह्या सगळ्या घटनाक्रमांना मला सामोरं जावं लागलं. आणि त्यावेळेस मी व्याप्ती कुठल्याही एका पिनकोड किंवा कुठल्याही एका मर्यादित जागेपुरती तुझं माझं न करता आपलं सर्वांचं हा आशय घेऊन गेली तीन वर्ष मी बारकाईने सगळ्या गोष्टींचा अभ्यास करत आहे. आणि त्या आशयाने एका निर्णयाला येऊन ठेपलो आहे की जर का.